नमस्कार मंडळी, आमच्या Gholap Kattaवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळी नवीन रेसिपी दाखवते. आम्ही आता गावाला आलेलो आहोत, तर मग गावठी बकऱ्याचे पाय भेटले, मग मी आता ते कसे बनवायचे ते दाखवते. बकऱ्याचे पाय हे भाजलेले असतात, मग ते भाजका थोडा वास येतो, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये मी आता हे उकळवलेलं पाणी टाकते आणि स्वच्छ धुवून घेते. बघा, त्याला थोडा भाजका वास येतो ना, तो उकळलेल्या पाण्याने निघून जातो. चल, त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले हे मी तुम्हाला दाखवते. आता बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. आमच्या गावाला लाईट गेलेली आहे आता, तर मग मिक्सर चालत नाही आणि त्याच्यासाठी मी मग ह्या कटरमधनं 2 कांदे, लसूण आणि अद्रक हे सगळं कट करून घेतलेलं आहे. हा तिखट मसाला, गरम मसाला, हिंग, हळद आणि मीठ. आता कुकर मी तापत ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल टाकते. चार चमचे तेल टाकलेलं आहे मी मोठे. पाय शिजायला वेळ लागतो ना, त्याच्यासाठी मी कुकरमध्येच घेतलेले आहेत पाय शिजवायला. चुलीवरचे शिजवलेले पाय खूप छान लागतात, पण पाऊस खूप पडतो आमच्या इथे, त्याच्यामुळे चुलीजवळ सगळं ओलं ओलं झालेलं आहे. त्याच्यामुळे मी गॅसवरच घेतलेत आणि कुकरमध्ये टाकते. हे 8 पाय आणलेले आहेत. आता तेल तापलं, त्याच्यामध्ये मी हे कांदा, आले, लसूण सगळं टाकून देते. कांदा चांगला शिजवून घ्यायचा, लाल होईपर्यंत शिजवून द्यायचा. मी एका बाजूला पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलंय, म्हणजे त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं की ते चांगले टेस्टी होतात. थंड पाणी टाकायचं नाही कधी.
बघा कांद्याचा कलर आता चेंज होत चालला आहे, पण चांगला लाल होऊन द्यायचा कांदा. आले लसूण आहे त्याच्यामध्ये. आपण हे हिंग पण त्याच्यामध्ये टाकू. हे गावाला गावठी बकऱ्याचे पाय भेटतात, शहरामध्ये पाय भेटतात ते मोठे मोठे पाय असतात, पण हे छोटे आहेत, गावाला भेटतात असे. बघा आता कांदा कसा लाल होत चालला आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ पण टाकू, म्हणजे पटकन कांदा होऊन जाईल. मिठामुळे कांदा लवकर लाल होतो. हे बघा कांदा तयार झाला आहे. आपण आता त्याच्यामध्ये हे मसाले टाकू, हळद मसाला, गरम मसाला सगळे टाकून देऊ.
आता मी हे पाय धुतलेले स्वच्छ धुवून घेतलेत बघा, आणि हे त्याच्यामध्ये टाकते. आणि छान असे परतून घ्यायचे, तेलावर फ्राय करून घ्यायचे जरा, चांगले परतले की छान होतात. आता बघा ते छान झाले आहेत. मी त्याच्यामध्ये हे गरम पाणी टाकते. आणि आता कुकरचं झाकण लावून शिजायला ठेवते. 9-10 शिट्या घ्यायच्या. एक हा. चांगल्या 9-10 शिट्या घेतल्या की खूप छान शिजतात पाय, असे मऊ मस्त होतात आणि मग ते छान खूप लागतात टेस्टी.